नमस्कार सर, माझं नाव रूपांजली नारायण रळकंची. कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय मानवत इथे मी नाही का टीचिंग करत आहे. विषय विज्ञान घेतला आहे आणि विज्ञान विषयामध्ये मी नाही का प्रकाशाचे अपवर्तन परावर्तन हे नववी आणि दहावीचा कन्सेप्ट नाही का तो विद्यार्थ्यांना समजत नाही इझिली. त्याच्यामुळे तो कन्सेप्ट समजण्यासाठी मी छोटंसं साहित्य की जे की आपल्याला अवेलेबल साहित्यामधून आपल्याला तयार करता येईल, त्याच्यासाठी मी ते हे साहित्य तयार केलेलं आहे. तर याच्यामध्ये नाही का तर आपण एका प्रकाश किरण कसे असतात, तर जेव्हा नाही का प्रकाश किरण जेव्हा पृष्ठभागावर पडतात तेव्हा ते कसे पडतात आणि त्याला कोणते किरण असे म्हणतो, त्याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगणार आहे. तर फॉर एक्झाम्पल जर नाही का जर आप काही काही विद्यार्थ्यांना प्रकाशाचे किरण माहीत नाही, आपाती किरण कोणते असतात, तर जेव्हा नाही का तर कोणताही प्रकाश किरण पृष्ठभागावर पडतो. समजा नाही का तर हा हा पृष्ठभाग आहे आणि या पृष्ठभागावर जर प्रकाश किरण पडला तर त्याला आपण आपाती किरण म्हणतो. आणि हे नाही का तर छोट्या मुलांना पण युजफुल आहे आणि जे दहावी दहावीचे पण मुलं असतात ना तर त्यांना पण युजफुल होते. आपण दहावीच्या मुलांना पण विचारतो की कसं काय आहे आपाती किरण कोणते आहे, तर पण त्यांना एकदम क्लिअरली सांगता पण येत नाही आपाती किरण म्हणजे काय. आणि आपल्याला परीक्षेला तीन मार्कासाठी हा प्रश्न येतो की आपाती किरणामध्ये आकृती दिले दिलेल्या आकृतीमध्ये आपाती किरण कोणते, परावर्तित किरण कोणते. हे आपाती किरण आहे आणि हाच नाही का त्याच्यानंतर हा पृष्ठभागावरून हा पृष्ठभाग आहे आणि पृष्ठभागावरून परावर्तित झाला, हा पृष्ठभागावरून परावर्तित झाला की हा झाला परावर्तित किरण. तर अशा प्रकारे आपण आणि हे आपण कधी पण मुलांना ॲक्टिव्हिटीद्वारे आपण सांगू शकतो, याला जास्त खर्च पण येत नाही आणि असे पिना लावल्या की आपण मुलं आपल्याला आपाती किरण परावर्तित किरण इझिली दाखवू शकतात. त्याच्यानंतर दुसरं आहे, जर आपल्याला गोलीय आरशा संबंधीच्या प्रतिमा जर दाखवायच्या असेल तर गोलीय आरसा कसा असतो किंवा गोलीय प्रतिमा कशा दाखवायच्या, तर याच्यावर आपण गोलीय आरशाबद्दल माहिती देऊ शकतो. मग याच्यामध्येच आपण नाही का तर मुख्य अक्ष कोणता आहे, केंद्रबिंदू कोणता आहे, वर्तुळ कसा आहे, कोणता प्रकाश किरण कुठे जातो, कुठे परावर्तित होतो, याच्याबद्दलची संकल्पना आपण नाही का तर नववीला आणि दहावीला छान पद्धतीने सांगू शकतो. आणि हा प्रश्न तर परीक्षेला शंभर टक्के येतो सर. याच्यामध्ये नाही का तर काचेची चीप वापरली जाते, पण काही काही शाळेमध्ये काचेची स्लॅब स्लॅब जी असते ना ती अवेलेबल नसते. त्याच्यामुळे आपण नाही का ते चांगल्या पद्धतीने अवेलेबल का नाही जरी झाली तर आपण हे प्रकाशाचे परावर्तन आणि कसे जाते, एका माध्यमातून प्रकाश किरण दुसऱ्या माध्यमात जात असताना कसा आपला मार्ग बदलतो ना, ते आपण या अट्रॅक्टिव्ह पद्धतीने बनवू शकतो. तर प्रकाश किरण हा आलेला आहे म्हणजे हा आपाती किरण आहे, हा विरल माध्यमातून घन माध्यमात जात आहे म्हणून हा घन माध्यमामध्ये इकडे गेलेला आहे आणि त्याच्यानंतर घन माध्यमातून विरल माध्यमात आला, परत तो स्तंभिकेपासून दूर झालेला आहे. आपाती किरण जेव्हा विरल माध्यमातून घन माध्यमात येतो तेव्हा तो स्तंभिकेकडे जातो आणि तेव्हा नाही का तर हा स्तंभिकेकडे झुकलेला असतो, परंतु जेव्हा तो घन माध्यमातून विरल माध्यमात जातो तेव्हा नाही का तो स्तंभिकेपासून नाही का तो दूर जातो. तर अशा प्रकारे आपण पाच मार्काचा क्वेश्चन ना सर दहावीच्या मुलांना रेडी करू शकतो. खूप खूप धन्यवाद.